ही संकल्पना आहे. या संकल्पनेमध्ये आपल्याला जे तीन स्तरातील विद्यार्थी, या तीन स्तरातील विद्यार्थ्यांची निवड करताना जे पिसा स्तरातील विद्यार्थी हा एक विद्यार्थी, परत मध्यम स्तरातील जे नॅसमधले जे विद्यार्थी हे दोन विद्यार्थी आणि आसरमधले तीन विद्यार्थी, अशा सहा मुलांचा गट तयार करायचा, जेणेकरून आपण पिसा विद्यार्थी टार्गेट ठेवून त्यांना मार्गदर्शन ज्यावेळेस आपण करू त्यावेळेस मध्यमवर्गीय मुलं जे आहेत ते त्याचं अनुकरण करणार आहेत. आणि हे तीन मुलं एकत्रित येऊन जे काही आसरमधले तीन मुलं आहेत यांना सहजच चर्चेतून बोलताना किंवा जे काही त्यांच्या अडचणी ज्यावेळेस संवाद होणार आहे त्यावेळेस ते त्यांना विचारणार आहेत आणि त्यामधून आपण अशा पद्धतीने ग्रुप लर्निंग ही संकल्पना मांडू शकतो.
सर, आपण त्या मुलांना शिकवण्यासाठी दोन दोनचा, तीन तीनचा आणि जास्तीत जास्त पाच पाच विद्यार्थ्यांचा ग्रुप आपण करू शकतो. त्याच्यामध्ये त्यांना त्यांच्या काठिण्य पातळीनुसार, त्यांच्या आवडीनुसार आणि त्यांच्या वयानुसार त्यांना आपण काम द्यायचं, जेणेकरून त्यांची एकमेकांसोबत मित्रप्रेम पण वाढेल, एकमेकांसोबत सहकार्याची भाव भावना पण वाढेल आणि ते एकमेकांना सर मदत पण करतील. अशा प्रकारे त्यांचा एकमेकांमध्ये राहून अभ्यास पण पूर्ण होईल आणि खेळीमेळीच्या मेळीच्या वातावरणामध्ये ते शिकतीलसुद्धा.
ग्रुप लर्निंगमध्ये गटानं विद्यार्थी काम करत असताना त्याला मर्यादा राहिलेल्या नसतील सर त्यांच्या शिक्षणाला. कारण एखादा परिच्छेद विद्यार्थ्यानं जर वाचला आणि त्यावर दहा ओळीचे दहा ओळीच्या परिच्छेदावर जर प्रश्न तयार करायला सांगितले तर हा त्यांना दिलेला स्वाध्याय असेल, त्याचे उत्तरं लिहून आणायला सांगितले हा गृहपाठ असेल, परंतु त्याच्यावर जर प्रश्न तयार करायला सांगितले तर कुणी शंभर कुणी पन्नास अमर्यादित प्रश्न तयार करू शकतील. पण ह्याच्यापुढे एक आव्हान आहे की एकाच काही विद्यार्थी तेच सगळ्यांना पडलेले प्रश्न सारखेच असतील, हे पण त्यांच्यापुढं आव्हान आहे. किंवा आपल्या शाळेच्या भौतिक सुविधा कमी असतील तर त्यांना आपण वेगवेगळं साहित्य उपलब्ध करून देणार नाही किंवा तिथपर्यंत शाळा भौतिक सुविधा पुरू शकणार नाही, हे एक त्यांच्यापुढं पडलेलं आव्हान असू शकतं.